लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने परतवाडा येथे कोम्बिंग_ऑप्रेशन राबवून अचानक तपासणी करण्यात आली. त्यामुळे पोलिसांचा वचक बसलाय. परतवाडा येथील महत्त्वाच्या परिसरात रेकॉर्डवरील 42 गुन्हेगार, 3 तडीपार यांची आश्रयस्थान असलेल्या हॉटेल, लॉजेस व वाहनांची तपासणी करण्यात आली. तसंच दारू व मुद्देमालही जप्त करण्यात आलाय.
आगामी लोकसभा निवडणूक मतदान 26 एप्रिलला होणार असून यात amravatigramin police station हद्दीत कोणती अनुचित घटना घडू नये, हाणामारीची घटना घडू नये याकरिता amravatigramin police विभाग सतर्क झाला आहे. यात पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी सर्व 31 पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षकांची बैठक घेऊन अवैध धंदे, गुंडागर्दी करणाऱ्यांवर धडक कारवाईचे आदेश दिले आहे. आपापल्या पोलीस स्टेशन हद्दीतील अट्टल गुन्हेगारांची यादी बनवून धडक कारवाईचे आदेश दिलेत. अशात 7 आरोपींविरुद्ध MPDA कारवाई करून इतर 4 जणांवर MPDA कारवाईचा प्रस्ताव पाठवण्यात आला. 23 आरोपींना तडीपार करण्यात आले. यात परतवाडा पोलीस स्टेशन हद्दीतून 3, लोणी पोलीस स्टेशन हद्दीतून 1, येवदा पोलीस स्टेशन हद्दीतून 2 तर शिरसगाव पोलिसांनी 1 अशा आरोपींविरुद्ध MPDA कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या आदेशावरून केली आहे.